ऐन सणासुदीत साखरेच्या दरात 5 रुपयांनी वाढ झाल्यानं सामान्य नागरिक नाराज असून आधीच महागाई त्यात साखरेचे दर वाढले आहेत. त्यामुळे सामान्य माणसाचे पुरते कंबरडे मोडले आहेत. मागील आठवड्यात 38 रुपयांनी विकली जाणारी साखर आता 43 रुपये किलो झाली आहे. त्यामुळे नागरिक नाराज असून याचा परिणाम व्यवसायावर झाला आहे. राज्य सरकारनं ठोस पावले उचलावीत, यावर योग्य तोडगा काढावा अशी मागणी व्यापारी करत आहेत.
सणासुदीच्या कार्यक्रममध्ये आता सध्या साखराचा भाव वाढ झालेली आहे, त्यामुळे पब्लिकला थोडा त्रास होतोय घ्यायला आणि पब्लिक जुने भावातच मागणी करतात. योग्य मार्गदर्शन करून योग्य भाव आणावे अशी आमची शासनाला विनंती.
पूर्वी काय भाव होते आणि आता काय?
पूर्वी होलसेलमध्ये 37, 38 होते, ते 41, 42, 43 पर्यंत भाव गेलेला आहे. 4 ते 5 रुपयाची वाढ झालेली आहे. तर मेहरबानी करून शासनाने हे सणासुदीमध्ये पब्लिकाला योग्य दरात माल मिळावे अशी आमची विनंती आहे.
प्रामुख्याने साखर कुठून कुठून येते बाजार समिती?
आमचे बाजारातनंच येते. साखर व्यापारी, होलसेलवाले मसाला मार्केटात आहे, दाणा बंदरात आहे, त्यांच्याकडून आम्ही विकत घेतो आणि इकडे त्याच्यावर आठाने चाराने चढवून आम्ही विकतो.
ग्राहकांचा प्रतिसाद कसा?
ग्राहकांच्या प्रतिसाद, गिराक जुने भावात मागण्या करतात आणि ते म्हणतात आम्हाला हे भावात परवडत नाही.
त्यामुळे मग तुमचं व्यापाऱ्यांचं नुकसान व्हायला लागलं का?
व्यापाऱ्यांचं पण नुकसान होतो आणि गिराक आमच्याकडून निघून जातो, दुसरीकडे घेऊन जातो.
मानवी मनोरा रचण्यासाठी लागतं उत्कृष्ट व्यवस्थापन, नियमांचं पालन आणि उत्तम संतुलन, अन्यथा अपघात होऊ शकतो. त्याचप्रमाणे निसर्गाचं संतुलन बिघडल्याने पर्यावरणाला धोका होऊन भूस्खलन, दरड कोसळणे असे भीषण अपघात होतात. त्यात जीवित व वित्तहानी होऊन अनेकांचे संसार उद्ध्वस्त होतात. हे टाळण्यासाठी निसर्गाचे रक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे. तसेच डोंगरापासून सुरक्षित अंतरावर वस्ती करणे गरजेचे आहे. भूस्खलन प्रवण क्षेत्रांबाबत कायम सतर्क राहणे आवश्यक आहे. डोंगरावरची झाडे झुकणे, पाण्याखालची माती वाहून जाणे या भूस्खलनाच्या प्रारंभिक खुणा असू शकतात. या संबंधित सूचना संबंधित विभागाला दिल्या पाहिजेत, जेणेकरून जीवितहानी टळू शकेल. निसर्गाचं संतुलन व नियमांचं पालन केल्यानेच आपलं आणि निसर्गाचं रक्षण होऊ शकतं. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन. आपलं आयुष्य म्हणजे आंधळी कोशिंबिरीचा खेळ नाही, कारण अचानक कुठलंही संकट येऊन धडकू शकतं. त्यासाठी डोळे सतत उघडे असायला हवेत, अन्यथा अंदाज चुकून आपणच अडचणीत येऊ शकतो.
अनेकदा आपण आपत्ती टाळू शकत नाही, पण सतर्कतेमुळे कमीत कमी नुकसान होईल याची काळजी घेऊ शकतो. संकटात घाबरून न जाता मार्ग काढू शकतो. शासकीय सूचनांचे पालन करून आपण मदत पथकाला सहकार्य करू शकतो. आपत्तीविषयी सतर्कता वाढावी आणि आपत्ती व्यवस्थापन सोयीचे व्हावे म्हणून शासनानं मौसम, मेघदूत, सचेत, भूकंप हे ॲप्स विनामूल्य उपलब्ध केले आहेत. त्यांचा वापर करा. सतर्कतेमुळे जीवितहानी बरोबरच वित्तहानी सुद्धा टळू शकते. प्रसंगावधान राखा, योग्य कृती करा. आपत्ती व्यवस्थापन आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.